तील गंभीरेवाडी येथे श्रीराम ग्रामविकास ट्रस्ट मार्फत सामाजिक भावनेतून परिसरातील महिलांच्या सन्मानार्थ एक साडी तिच्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. या सामाजिक उपक्रमांतर्गत या परिसरातील 55 महिलांना साड्यांसह मिठाईचं वाटप करण्यात आलं. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षपद या गावचे सुपुत्र तथा आदिवासी कृती समिती महाराष्ट्र राज्य पुणे संस्थेचे अध्यक्ष श्री नामदेव गंभीरे यांनी भूषवले. या कार्यक्रमाच्या वेळी व्यासपीठावर गावचे ज्येष्ठ नागरिक लक्ष्मण गंभीरे, भिकाजी मेचकर, दैनू घिगे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष नामदेव गंभीरे आणि प्राध्यापक संजय घिगे यांनी मार्गदर्शन केले. तसेच या कार्यक्रमासाठी अनिल गंभीरे, योगेश मेचकर, भरत घिगे, दीपक गंभीरे, सचिन भांगरे, भाऊसाहेब गंभीरे, अशोक गंभीरे, निवृत्ती गंभीरे, सोमनाथ गंभीरे, मधुकर आढळ, उत्तम घिगे, काशीनाथ घिगे, सखाराम गंभीरे, पांडुरंग घिगे, किसन घिगे, दत्ता मेचकर, बाळासाहेब घिगे, अक्षय झंबाळे, गोविंद घिगे, पांडुरंग घिगे, विनोद घिगे, राहुल घिगे, चंद्रकांत लांडे, विनायक घिगे, अशोक भवारी, सोमनाथ घिगे, देवराम मेचकर, दिलीप मेचकर, गंगाराम घिगे, संदीप घिगे, विलास घिगे, युवराज घिगे, विशाल गंभीरे आणि योगेश मुळे उपस्थित होते. मुंबई व पुणे स्थित नोकरदार वर्ग आणि स्थानिक ग्रामस्थांचे सहकार्य यामुळं उत्तम नियोजित कार्यक्रम हा यशस्वीरित्या पार पडला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हरिभक्तपरायण सावळेराम महाराज मेचकर यांनी केलं. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.